नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आधीच खुनाचा गुन्हा त्याच्यावर, त्यातून तो पॅरोलवर बाहेर आला आणि शेजाऱ्यावर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यासाठी पाठलाग करू लागला. यात शेजाऱ्याचं निधन झालं. या घटनेची खबर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी आले आणि त्याने पोलिसावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या आणि त्याला अटक केली. नांदेड जिल्ह्यात पॅरोलवर बाहेर आलेल्या आरोपीने शेजाऱ्यासोबत भांडण केलं. या भांडणात शेजाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. या घटनेची तक्रार झाल्यानंतर पोलीस संबंधित संशयित आरोपीस पकडण्यासाठी गेले असता त्याने दहशत निर्माण करण्यासाठी नांदेड पोलिसावर तलवारीने हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर झालेल्या झुमतचक्रीत पोलिसांनी स्वरक्षणासाठी संशयित आरोपीवर गोळीबार करून त्यास अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेर सिंग गिल हा एका खून प्रकरणातून पॅरोलवर बाहेर आला आहे. शेजारी असलेल्या हरदीप सिंग पाटी याच्या भावासोबत त्याने काही कारणास्तव भांडण केलं. हे भांडण सोडवण्यासाठी हरदीप सिंग गेले असता शेरसिंग त्याच्या मागे तलवार घेऊन लागला. पळत असतानाच हरदीप सिंग खाली पडला आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान शेरसिंग यास पकडण्यासाठी पोलीस घटनास्थळी गेले असता त्याने गॅस सिलेंडर पेटवण्याची धमकी दिली. तसेच पोलिसांवर तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या पायाच्या दिशेने चार ते पाच गोळ्या झाडल्या. त्यातील दोन गोळ्या त्याच्या पायावर लागल्या असून तो गंभीर जखमी झाला आहे. यानंतर पोलिसांनी त्याला पकडले आणि रुग्णालयात दाखल केले.